आता खरं तर पहिल्यांदा आम्ही उदय सामंतांकडे गेलेलो, त्याच्यानंतर भैया सामंतांकडे जाऊन मग आता आम्ही दीपकभाई केसरकरांकडे आले. दीपकभाईंचं कामच एवढं आहे की मला वाटत नाही त्यांना प्रचाराची गरज आहे, कारण प्रत्येक घरातला प्रत्येक माणूस त्यांना ओळखतो. रस्त्यावर चालणाऱ्या प्रत्येक माणसाला माहिती आहे की दीपकभाई काय काम करतायत. आणि दीपकभाई फक्त तळकोकणातलेच नव्हे तर ते संपूर्ण महाराष्ट्राचे नेते आहेत. मुंबईमध्ये सुद्धा ते पालकमंत्री होते, त्याच्यामुळे आहेत इनफॅक्ट, त्याच्यामुळे त्यांचं काम हे सगळीकडे आहे आणि काम करणारी व्यक्ती आहे. अतिशय सर्वसामान्य आणि अतिशय साधेपणाने वागणारी आणि सगळ्यांना आपलंसं करणारी ही व्यक्ती आहे. त्याच्यामुळे व्यक्तिमत्व म्हणून सुद्धा आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहे आणि काम करण्याबद्दल तर दीपकभाईंचा हात कोणीच धरू शकत नाही.
गुवाहाटीमध्ये ज्यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत आलेले, त्या मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की खूप चांगलं काम केलं, त्यांच्यामुळे एक चांगली प्रतिमा तयार होऊ शकते.
अगदी अगदी नक्कीच, कारण आम्ही जेव्हा बघत होतो तेव्हा त्यांची पूर्ण भूमिका, शिंदे साहेबांची भूमिका ही संपूर्णपणे मांडण्याची जबाबदारी दीपकभाईंकडे होती आणि दीपकभाईंनी ती इतक्या बेमालूमपणे केलेली आहे की सगळ्यांचं मन जिंकण्याचा किंवा मन वळवण्याचा आज जी काही तुम्ही शिवसेना बघताय त्यामध्ये मुलाचा नव्हे तर अगदी 100% पेक्षा मधल्या 99% वाटा हा दीपकभाईंचा आहे, कारण त्यांनी ती एक बाजू अतिशय जोरदारपणे लावून धरली आणि परत एकदा माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब हे मुख्यमंत्री होण्यासाठी जो हात मोलाचा वाटा होता तो त्यांचा होता आणि याही वेळेला त्यांचा असाच मोलाचा वाटा असणार आहे याबद्दल आम्हाला खात्री आहे.
काय काय
शिंदे साहेब हे सरकार बनल्यानंतर उद्धव ठाकरे मग तो मालवणचा राजकोटचा पुतळा असू दे किंवा अन्य आरोप करत टार्गेट करण्याचा प्रयत्न करत, काय वाटतं शिवसेना पुन्हा एकदा सत्तेत येईल का आणि शिंदे साहेब मुख्यमंत्री होतील का?
एक लक्षात घ्या, उबाठाला दुसऱ्यांवर बोट दाखवण्याच्या पलीकडे दुसरं काहीही काम नाही. आताही तुम्ही त्यांची भाषणं काढून बघितली तर कुठल्याही डेव्हलपमेंटबद्दल बोलत नाही. त्यांच्या भाषणामध्ये खंजीर, कोथळा, गद्दारी, खोके ह्याच्याशिवाय काहीही नाही आहे. लोकांना हे कळायला लागलेलं आहे. सहानुभूतीवर राज्य मिळत नाहीत, कामावर राज्य मिळतात. आम्हाला त्यांनी कितीही काय बोलले असेल तरी आम्ही नेहमी आमच्या कामातून त्यांना उत्तर दिले आहे आणि याही पुढे कामातून उत्तर देऊ. 2.5 वर्षामध्ये आत्तापर्यंत जवळजवळ 2.5 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे. आम्ही फक्त बोलत नाही तर करून दाखवतात. आणि केसरकर साहेब हे खरोखर काम करणारी व्यक्ती आहे आणि आम्हाला असं वाटतं की आज आम्ही जेव्हा फिरतोय आम्हाला वाटतं की आम्ही त्यांच्या विजय रॅलीमध्ये फिरतो आहोत. आम्ही अजिबात त्यांच्या प्रचारासाठी फिरत नाही आहोत, कारण ते जिंकलेले आहेत, फक्त अनाऊन्समेंट व्हायची बाकी आहे.
आज उद्धव ठाकरेंना
माहीमच्या जागेवरून काल आदित्य उद्धव ठाकरेंनी म्हटलं आम्ही भाऊबंदकी जपणार नाही. याचं कारण आहे की भाजपला आणि महायुतीला राज ठाकरे मदत करतायत. ही भाऊबंदकीची लढाई तुम्हाला योग्य वाटते का? कारण एकीकडे आदित्य ठाकरेंवर त्या जागेवर इझिली सोडली जाते.
उद्धव ठाकरे हे कुठलीच नाती जपत नाहीत, ना त्याने शिवसैनिकांची नाती जपलेली आहेत ना त्यांनी भावाची नाती जपलेली आहेत. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे ही व्यक्ती अशी आहे की ते कुठलेही नातं त्यांना मान्य नाही आहे, त्यांना फक्त खुर्चीचं नातं मान्य आहे आणि ते त्याच्यासाठीच काम करतायत.
आज शिंदे सेनेच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या, त्यावर उद्धव ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे की हिंमत असेल तर तुम्ही तुमच्या बापाचं नाव घेऊन जाहिराती करा.
अहो माननीय उद्धवजी, तुम्हाला मी सांगू इच्छिते की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे अख्ख्या महाराष्ट्राचे बाप आहेत. आम्ही त्यांना आमच्या वडिलांच्या जागेवर बघतो आहोत. त्याच्यामुळे जरी तुम्ही त्यांच्या प्रॉपर्टीचे वारसदार असाल तरी विचारांचे वारसदार माननीय शिंदे साहेबांबरोबर असणारे शिवसैनिकच आहेत हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे नाव पूर्ण नाव घेण्याची कधीतरी मवियामध्ये हिंमत आहे का, किंवा मवियाने कुठल्या तरी भाषणात हे बोललेलं आहे की हे सांगा. तुम्ही जर बघाल तर मवियाच्या भाषणामध्ये त्यांच्या डोक्यावरचा टिळा गेलेला असतो आणि इतर भाषणामध्ये मोठे टिळे लावून येतात. त्याच्यामुळे हे दाखवायचे दात आणि बोलायचे दात हे वेगळे आहेत हे लक्षात ठेवावं जनतेने.
आठ जागापैकी 6 जागा सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये लढताय तुम्ही.
महिला.
काय वाटतं तुम्हाला, किती जागा येतील शिवसेनेच्या?
मला वाटतं शिवसेना ही सत्तेत येणार आहे आणि सर्व महिला आघाडी नव्हे तर लाडक्या बहिणीच त्यांना सत्तेवर आणणार आहे याबद्दल आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.